कायद्याचे रक्षण करणारे पोलीसच भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड शहर आणि ग्रामीण पोलिसांनी यंदा गणेशोत्सव एका अनोख्या पद्धतीने साजरा केला. डीजेचा दणदणाट टाळून पारंपरिक वाद्यांच्या तालावर निघालेल्या या मिरवणुकीने सर्वांची मने जिंकली. चला तर मग पाहूया कसा होता हा उत्साहाचा क्षण.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात यंदा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. इतर सर्वांचे सण पार पडल्यानंतर कर्तव्य बजावून आपल्या पोलीस बांधवांनीही हा आनंद साजरा केला. कन्नड शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने यंदा गणेशोत्सव अगदी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. नेहमी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात व्यस्त असणाऱ्या पोलिसांनी स्वतः ढोल ताशांच्या गजरात बँडच्या तालावर मिरवणूक काढली. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनावरून यंदा डीजे पूर्णपणे बंद ठेवण्यात आला होता. त्याऐवजी पारंपरिक लेझीम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा झाला. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. या मिरवणुकीचे एकच खास आकर्षण म्हणजे महिला पोलिसांचा सहभाग. त्यांनी फुगडी खेळत आणि लेझीमच्या तालावर उत्साह वाढविला. महिला पोलिसांच्या या सहभागामुळे मिरवणूक अधिकच आकर्षक आणि भक्तिपूर्ण झाली. खरं तर समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस नेहमीच करीत असतात. लोकांचे सण उत्सव शांततेत पार पाडावेत यासाठी ते अहोरात्र कष्ट करतात. सर्वांचे सण पूर्ण झाल्यावर ते स्वतःचे सण साजरे करतात. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हा आदर्श गणेशोत्सव साजरा करण्यात आला.
तर पाहिलेत कशा प्रकारे पोलीस बांधवांनी आपले कर्तव्य पार पाडत असतानाच आपल्या संस्कृतीशी असलेले नाते जपले. कर्तव्य आणि भक्ती याचा हा अनोखा संगम खरोखरच कौतुकास्पद आहे.